सांगायचंय माणसाला गरिबीचं सोंग करता येत नाही. आईला प्रचंड खर्च केल्यानंतर पैशाचं सोंग करता येतं का? गरिबाची व्यथा एवढी प्रचंड असते. अहो, आम्ही शिर्डी ते नगर प्रवास करत होतो. शिर्डी ते नगर प्रवास करत असताना आता हॉटेल बरेच आहेत आणि यांना झोप यायला लागली म्हणून चहा प्यायला आम्ही थांबलो. ज्या हॉटेल जवळ चहा प्यायला थांबलो तिथंच एक बाई मांडीवर दोन लेकरं घेऊन समोर तीन दगडाची चूल मांडून तुराटीच्या काड्या घेऊन त्या पातेल्यामध्ये असं फिरवण्याचा प्रयत्न करत होते. माझा स्वभाव आहे, मला चहा प्यायचा नव्हता पण मी खाली उतरले आणि मी म्हटलं, मावशी, त्याचं वय कमीत कमी एक पंचेचाळीस सेहेचाळीस वय असेल. अहो, रात्रीचे किती वाजले आहेत? एक बाराकडे काटा चाललाय, कारण आम्ही सात ते नऊ कीर्तन करून चाललेलो होतो. बाराकडे काटा चाललाय, तुम्ही चुलीवर काय बनवताय, नेमकं काय चाललंय? तर त्या बाईनं जे उत्तर दिलं ना महाराज, ती बाई म्हणली, कोण आहात तुम्ही, माझी विचारपूस करता हे माझ्यासाठी खूप आहे. सहा महिने झालं माझा नवरा या जगातून निघून गेलाय. हे पलीकडे आमचं गाव आहे, हॉटेलवाला माझ्या ओळखीचा आहे. पोट नाही भरत ताई. दोन दिवस झालं हॉटेलमध्ये काही शिल्लक राहिलं नाही, ते माझ्या लेकरांना खायला मिळालं नाही. दोन दिवस झालं माझी दोनही मुलं उपवाशी आहेत. पण म्हटलं, मग तुम्ही हे काय करतायत? तिनं सांगितलं, मुलांना दम निघत नव्हता पण मी तीन दगड मांडले, त्याच्यावर हे पातेलं ठेवलं, त्यात पाणी टाकलं आणि या तुरीच्या तु तुरीच्या तुराट्या फिरवते. मुलांना असं वाटतं आई काहीतरी बनवते. झालं का आई खायला, झालं का आई खायला, झालं का आई खायला, असं विचारत विचारत माझी दोनही लेकरं आता झोपी गेली ताई. माझ्या डोळ्याला खळखळा धारा लागल्या. महाराज, गरिबीचं सोंग माणसाला करता येत नाही. वीस दिवसापूर्वी एक पंधरा दिवाळीच्या आधी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. सोशल मीडियावर तरुण वर्ग भरपूर असतो. एक लहान मुलगी एक कागद चाटताना तुम्हाला दिसली असेल. तिनं तो घाणेरडा कागद चाटला म्हणून आईनं तिला दोन फटके दिले. आई म्हणते, का चाटला तो कागद? त्याला ती मुलगी म्हणते, आई त्या कागदाला भाकरीचे तुकडे चिकटलेले होते म्हणून तो घाणेरडा कागद मी चाटला. आजही जी माणसं भीक मागतात त्यांच्याकडे जर टक लावून पाहिलं तर त्यांची कधी कधी नजर खाली झुकते. का? भीक मागायची इच्छा नाही पण पोटातली भूक शांत बसू देत नाही.
संतोष भाऊच्या जीवनामध्ये खूप साऱ्या गोष्टी घडून गेल्या महाराज. दोन भाग मांडायचेत मला तुम तुमच्या समोर. भाऊंसारखीच अजून एक घटना सुद्धा मी तुमच्या समोर मांडते, कारण आता भाऊबीज होऊन गेला. आज भाऊ ठामपणे सांगतात, ताई मी आज इथं उभा आहे ना तो माझ्या बहिणींमुळे उभा आहे, कारण माझ्या बहिणींनी मला साथ दिली म्हणून मी आईचं सातवं पुण्यस्मरण त्या ठिकाणी करू शकतोय. किती प्रचंड प्रेम असेल आणि घडतंय तसंच महाराज. भाऊ गरीब असेल तर बहीण प्रचंड त्या ठिकाणी साथ देत असते त्याच्या प्रपंचामध्ये. फार चप्पल घेण्यापासून तर अगदी अंगातल्या कपड्यापर्यंत साथ देणारी आई नंतर जर जीवनात कोण असेल तर ती बहीण आहे महाराज. आता मागे घडलेली घटना या सांगेल मी याच्या बरोबर. मराठवाड्यातली घटना आहे, विदर्भातली. बहिणीचं लग्न झालं त्यावेळेला भावाचं लग्न झालेलं होतं. प्रारब्ध बदलत असतं महाराज. कधी राजाचा रंक होईल आणि रंकाचा राजा होईल काही सांगता येत नाही. अरे मी पाहिलं कोरोनाच्या आधी जी माणसं एक एक दीड दीड लाख रुपये महिन्याला घरात आणायची, तीच माणसं आज कोरोना नंतर महिन्याला दहा हजार सुद्धा मिळायला तयार नाही. एवढी अवघड परिस्थिती आहे. माणसाची परिस्थिती ही बदलत असते, लक्षात ठेवा. अरे जशी सकाळची दुपार आहे, दुपारची संध्याकाळ आहे, तसं माणसाचं जीवन, माणसाचं जगणं हे बदलत असतं. वेळ थांबून नाही राहत कोणाकरता. ना श्रीमंत करता वेळ थांबते, ना गरीबा करता वेळ थांबते. वेळ ही निघून जात असते मायबाप. सांगेल मी तुम्हाला, मुलीला चांगल्या घरात दिलं होतं पण प्रारब्ध फिरलं.